नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अमृता यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत गाड्यावरती मिळणारे कोबी मंचुरियन आणि त्यासोबत त्याची चटणी. तर चला पाहूया. त्यासाठी मी घेतलेला आहे ते कोबी, त्याला बारीक कापून घ्यायचा आहे किंवा किसून घेऊ शकता. चटणीसाठी इथे घेतलेली हिरवी मिरची, अद्रक लसूण. अद्रक लसूण याची क्वांटिटी जास्त ठेवायची आहे, तर त्याची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. याला पाणी घालून वाटायचं आहे आणि एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर चला, इथे तेलही छान आपलं तापलेलं आहे. तेलामध्ये ही चटणी सोडायची आहे आणि याला एकदा हलवून घ्यायचं आहे. तर चटणी इथे मी टाकून घेते. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सोया सॉस. तर इथे मी दोन चमचे सोया सॉस टाकलेला आहे. दोन चमचे विनेगर. याची टेस्ट अगदी बाहेर मिळते त्याच चटणीसारखी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला पाहता क्षणी ही चटणी खूप आवडेल आणि करण्याचंही मन होईल. तर याला हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. मला हवं होतं मी तेवढं पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर याला आता उकळीसाठी पाच मिनटं ठेवायचं आहे. इथं एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. त्यामध्ये पाणी टाकून त्याला मिक्स करायचं आहे. याला जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही करायचं नाही, तर मीडियम ठेवायचं आहे. यामुळे आपल्या चटणीला खूप छान घट्टपणा येतो आणि टेस्टही खूप छान होते चटणीची. तर इथे हे रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीचं याचं कंटस्टिक ठेवायची आहे. तर चला, चटणीमध्ये आपण मीठ टाकलं नव्हतं तर मीठ टाकून घेऊया. त्यानंतर माझा इथे कोबी कापून रेडी झाला होता. मी किसला नव्हता, हातानेच कापलेला आहे. त्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, खाण्याचा रंग आणि याला एकदा मिक्स करून घेणार आहे. मीठ आधी टाकल्यामुळे कोबीला छान पाणी सुटतं. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे मैदा. यालाही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर याला पाच मिनटं ठेवत आहे ते तोपर्यंत चटणीमध्ये खायचा कलर टाकलेला आहे आणि रंगही खूप छान येतो चटणीला, तुम्ही पाहू शकता. तर इथे कोबी आपला छान सेट झालेला आहे. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
इथे चटणी आपली पाहू शकता, चटणी इकडे रेडी होत आलेली आहे. याला छान अशी उकळी सुटली तर याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकणार आहोत. याने चटणीला छान घट्टपणा येतो. याला हलवून घ्यायचं आहे आणि याला पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता पाच मिनिटांनी आपली चटणी छान अशी रेडी झालेली आहे. रंगही पाहू शकता तुम्ही आणि घट्टही मस्त झालेले आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर आता इथे मी गॅस बंद करत आहे. चटणी आपली रेडी झालेली आहे. आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला कोबीचे मंचुरियन करायला घेऊया. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सोया सॉस आणि थोडीशी मिरची पावडर. तर याला आता मिक्स करून घेत आहे. यात मी किंचितही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मिठामुळेच पीठ छान असं घट्ट झालेलं आहे. तर याचे आपण आता मंचुरियन करायला घेऊयात. तर इथे पाहू शकता आपलं पीठ छान रेडी झाले. तेलही व्यवस्थित तापलेलं आहे. तेल जास्त तापवायचं आहे. त्यानंतर स्लो गॅसवरती बिलकुलही तळायचे नाही. स्लो गॅसवरती तळलं त्याच्यामध्ये तेल खूप राहतं आणि फास्ट गॅसवरती केलं तर आतमधून ते कच्चे राहतात. मीडियम गॅसवरतीच तळायचं आहे आणि अगदी छान असे हे मंचुरियन होतात, जे बाहेर मिळतात त्याच पद्धतीचे कुरकुरीत मंचुरियन तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आपण यामध्ये जास्त काही वापरलेलं नाही आहे, घरचेच पदार्थ टाकलेले आहेत, त्यामुळे त्रासही होत नाही आणि आणि हेल्दी आहे खायला. लहान मुलंही आवडीने अगदी खाऊ शकतात. तर तुम्ही या पद्धतीने कोबी मंचुरियन नक्की ट्राय करून पहा. इथे पाहू शकता आपले कोबी मंचुरियन रेडी झालेले आहेत. मी अजून एक करून दाखवते तुम्हाला. तर आपले इथे कोबी मंचुरियन एक बॅच रेडी झाले आहे. तर आता दुसरी आपण करून घेऊया. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करायचं आहे. तर इथे पाहू शकता आपले कोबी मंचुरियन रेडी झालेले आहेत. किती छान दिसते पहा, अगदी बाहेर मिळतात त्याच पद्धतीचे झालेले आहेत.